नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीला नोव्हेंबरचे पैसे मिळाले, डिसेंबरचे पण मिळाले, पण आता लाडक्या बहिणींना जानेवारीचे पैसे कधी मिळणार? जानेवारीचे पैसे तर डिसेंबर महिन्याच्या सोबतच मिळणार होते. डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार रुपये एकत्रित येणार अशी चर्चा होती, पण तसे न होता लाडक्या बहिणींना फक्त डिसेंबरचे दीड हजार रुपये तेरा जानेवारीपासून येण्यास सुरुवात झालेली आहे. कारण आहे की काँग्रेसचे निवडणूक आयोगाला पाठवलेले पत्र, कारण जानेवारीचा हप्ता हा अगोदरच देता येत नाही असा निवडणूक आयोगाचा निर्णय होता. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या निर्णयानुसार डिसेंबरचाच हप्ता लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात आला. तर मग आता जानेवारीचे पैसे लाडकीला कधी मिळणार? तर लाडक्या बहिणींनो, जानेवारीचे पैसे कदाचित या महिन्यातच मिळण्याची दाट शक्यता आहे, कारण पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषदाच्या निवडणुका आहेत आणि या जिल्हा परिषदेच्या निवडणुका अगोदरच जानेवारीचे पैसे लाडकीच्या खात्यात येण्याची दाट शक्यता आहे. पण आता ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी झाली नाही त्यांनी काय करायचं? तर ज्या लाडक्या बहिणींची ई के वाय सी झाली नाही त्या कदाचित या योजनेतून वगळल्या जाण्याची शक्यता आहे, कारण शासनाने एकतीस डिसेंबरपर्यंतची मुदत ई के वाय सी करण्यासाठी दिलेली होती. पण एकतीस डिसेंबरपर्यंत ज्या लाडक्या बहिणींनी लाभार्थी असूनसुद्धा ई के वाय सी केलेली नाही त्या या योजनेतून वगळल्या जाण्याची शक्यता आहे. तर लाडक्या बहिणींनो, ई के वाय सी जर झाली नसेल तर कदाचित यापुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. तर ज्या बहिणींनी ई के वाय सी केलेली आहे, यशस्वीरित्या त्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे, अशा लाडक्या बहिणींना यापुढे देखील या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यामुळे आता जानेवारीचा हप्ता कधी येणार आहे? तर जानेवारीचा हप्ता हा पाच फेब्रुवारीच्या अगोदरच लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होण्याची दाट शक्यता आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या अकाउंटमध्ये नोव्हेंबरचा हप्ता आला का, डिसेंबरचा हप्ता आला का? आला असेल तर कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणत्या अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांची ई के वाय सीसुद्धा झालेली आहे पण नोव्हेंबरचा हप्तासुद्धा त्यांना मिळाला नाही आणि डिसेंबरचा हप्तासुद्धा मिळाला नाही, त्यांनी देखील कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि अशाच योजनांच्या माहितीसाठी, योजनांच्या विविध योजनांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.